पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज की. बोलो रे भाई सब संतन की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम. या वहीचा लोकार्पण प्रत्यक्ष ग्रंथासारखी जणू काय भंडाऱ्या डोंगरावर तुकोबाराय बसलेत की काय अशी एक मनोमन कल्पना करून ही वही डिझाईन केली गेलेली आहे. पूर्ण गाथा या वहीमध्ये बसतो. 325 रुपये किंमत आहे. मागच्या बाजूला भंडारा डोंगराचं मंदिर जे आपण लोकार्पण करणारे, ज्यावर सोन्याचा कळस बसेल ते मंदिरही टाकलेलं आहे आणि लोकांना आवाहन केलेलं आहे की या मंदिरासाठी देणगी व्हावी. म्हणजे एका बाजूला तुकोबारायांचा सोन्याचा कळस आणि एका बाजूला अध्यात्माचा कळस अशी संकल्पना आपण राबवणार आहोत. यामध्ये तन मन धनाने आपण सहभागी व्हावं हीच समितीच्या वतीने विनंती राहील. धन्यवाद. रामकृष्ण हरी.